आपण कधीतरी अनुभवले असेल की झोपेत असताना अचानक खाली पडल्यासारखे वाटते किंवा अंगाला झटका बसतो आणि आपण दचकून उठतो. याला मराठीत दचकणे किंवा झटका येणे असे म्हणतात. स्वामी समर्थांच्या विचारांत आणि आध्यात्मिक ग्रंथात असा अनुभवांचे दोन प्रकारचे अर्थ दिले जातात. एक शारीरिक वैज्ञानिक आणि दुसरा आध्यात्मिक ऊर्जात्मक. वैज्ञानिक कारण आपण जाणून घेऊया. चला तर मग नंतर आपण स्वामी समर्थांनी दिलेला दुसरा अनुभव जाणून घेऊया. वैज्ञानिक वैद्यकीय भाषेत या घटनेला हॅपनिक जर्क म्हणतात. हे झोपेच्या सुरुवातीच्या अवस्थेत घडते. जेव्हा आपला मेंदू आणि स्नायू पूर्ण विश्रांतीच्या अवस्थेत असतात, तेव्हा काही वेळा मेंदूचा असा भ्रम होतो की आपण पडत आहोत. लगेचच स्नायूंना एक सिग्नल पाठवला जातो आणि ते अचानक आकुंचन पावतात. यामुळे झटका बसल्यासारखे वाटते. ताणतणाव. दिवसभरातील ताणतणाव, चिंता, भीती, जास्त मानसिक विचार हे मेंदू सतत सक्रिय ठेवतात. झोपेत जाण्याच्या क्षणी मेंदू अचानक रेस्ट मोडमध्ये जाताना थोडा गोंधळलेला सिग्नल पाठवतो, ज्यामुळे झटका बसतो. कॅफीन, निकोटीन, मद्यपान. झोपेपूर्वी कॉफी, चहा, सिगारेट किंवा मद्यपान केल्यास मज्जासंस्था उत्तेजित राहते आणि हॅपनिक जर्कचा झोका जाणवतो. थकवा किंवा उशिरापर्यंत जागरण. जास्त शारीरिक थकवा किंवा खूप उशिरापर्यंत जागरण यामुळे शरीराला झोपेत जाण्याचा संक्रमण टप्पा अस्थिर होतो आणि झटका येतो. पोषण तत्वाची कमतरता, विशेषतः मॅग्नेशियम, पोटॅशियम, कॅल्शियम आणि कमतरता स्नायूंना अस्थिर बनवते. आध्यात्मिक आणि ऊर्जात्मक कारणे. स्वामी समर्थांच्या दृष्टिकोनातून स्वामी समर्थांच्या वाचनानुसार झोपेची अवस्था ही फक्त शरीराची विश्रांती नसून मन आणि प्राणशक्तीचे नवे संतुलन साधण्याचा काळ असतो. प्राणशक्तीचा प्रवाह बदलणे. झोपेत जाताना प्राण हळूहळू शरीराच्या वरच्या भागातून मध्यभागाकडे येतो. जर प्राणशक्ती अचानक वेगाने हलली किंवा अडथळा आला तर स्नायूमध्ये एकदम कंपन निर्माण होते. हाच झटका असतो. सूक्ष्म शरीराचे अनुभव. स्वामी समर्थांच्या काही भक्तांच्या अनुभवात झोपेत सूक्ष्म शरीर क्षणभर वेळेत होण्याचा प्रयत्न करते. हे यशस्वी न झाल्यास परत शरीरात येताना झटका बसल्यासारखे वाटते. नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव. जर मन फार चिंताग्रस्त असेल किंवा नकारात्मक विचारांनी भरलेले असेल तर सूक्ष्म ऊर्जा असंतुलित होऊन झोपेत दचकणे होते.
काही वेळा अशा ऊर्जांचा प्रभाव शरीराच्या स्नायूंवर होऊन झटके बसतात. स्वामी समर्थांचा सल्ला. स्वामी समर्थांनी वारंवार सांगितले की झोपण्यापूर्वी नामस्मरण केल्यास मन शांत होते, प्राणशक्ती संतुलित होते आणि अशा प्रकारच्या झटक्यांचा त्रास कमी होतो. रामकृष्ण हरी किंवा ओम नमः शिवाय सारखा मंत्र उच्चारत झोपल्यास हा अनुभव सौम्य होतो. झोपेत झटके येणे टाळण्यासाठी उपाय करा. झोपेची वेळ निश्चित ठेवा. रोज त्याच वेळेत झोपा. झोपण्यापूर्वी मोबाईल, लॅपटॉप, TV यांचा वापर टाळा. कॅफीन, निकोटीन, मद्यपान झोपण्यापूर्वी टाळा. हलका व्यायाम किंवा स्ट्रेचिंग संध्याकाळी करा. आहारात मॅग्नेशियम, कॅल्शियमयुक्त पदार्थ समाविष्ट करा. नामस्मरण, ओम स्वामी समर्थ किंवा श्रीराम जय राम जय जय राम मंत्राचा जप करा. झोपण्यापूर्वी सकारात्मक विचार मनात आणा. खोली स्वच्छ आणि सुगंधित ठेवा. झोपण्यापूर्वी पायांना तूप किंवा तेलाचा हलका मसाज द्या. प्राणशक्ती संतुलनासाठी उपयुक्त. शक्य असल्यास स्वामी समर्थांची प्रतिमा किंवा गुरूंचा फोटो समोर ठेवून प्रार्थना करा. झोपेत झटका येणे धोक्याचे संकेत कधी? बहुतेक वेळा ही निद्रारूपी असते, परंतु खालील लक्षणे आढळल्यास डॉक्टरांचा सल्ला घ्या. दिवसाढवळ्या अचानक झटके येणे किंवा झोपेत श्वास अडकणे किंवा खूप घाम येणे, छातीमध्ये वेदना, हृदयाचे ठोके अनियमित होणे, वारंवार व खूप तीव्र झटके येणे. सारांश: झोप लागणारे हलके झटके म्हणजे बहुतेक वेळा हिप्निक जर्क नी नैसर्गिक शारीरिक प्रक्रिया. थकवा जाणवणे, कमतरता आणि काही सवयी यामुळे ती वाढू शकते. हे प्राणशक्तीतील हालचालींचे किंवा सूक्ष्म शरीराच्या अनुभवाचे लक्षण असू शकते. जीवनशैलीत बदल, संतुलित आहार, नामस्मरण आणि मनशांती यामुळे हा अनुभव कमी होतो. जर तुला हवे असेल तर मी स्वामी समर्थांचे झोपण्यापूर्वीचे नामस्मरणाचे खास 10 मिनिटाचे साधनक्रम तयार करून देऊ शकतो. यामुळे हे झटके आणि दचकणे लक्षणीय कमी होतील.